महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय नेतृत्व, मराठवाड्याची मुलूक मैदानी तोप, महाराष्ट्र राज्याचे माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. साहेबांच्या आदेशाप्रमाणे हार शाल न घेता सुखमनी वृद्धाश्रम येथे फळ वाटप करून साजरा केला. सौजन्य गजानन केंद्रे, माधव शेठ नागरगोजे सरपंच शेनकुंड, शरद मुंडे उपसरपंच थोडगा, संग्राम नरवटे उपसरपंच, गंगाधर केंद्रे, निलेश केंद्रे, गंगाराम पोले सरपंच सुमठाणा, राजू नरवटे सदस्य, बालाजी फड.
माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सुखमनी वृद्धाश्रम अहमदपूर येथे सर्व मित्रमंडळ व शेनकुट टाकळगाव ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने तसेच माऊली अर्थ मुव्हर्स व गजानन केंद्रे हे सर्व मित्रमंडळ परिवाराच्या तर्फे आज इथे फळांचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आजी आजोबाचा एका फळाच्या अन्नदानातूनच आशीर्वाद रूपी आशीर्वाद घेण्यासाठी इथं आलो होतो. त्यानिमित्ताने मॅडमनी पण खूप चांगलं सहकार्य केलं, तर त्यांचं खूप खूप मनापासून आम्ही आभारी आहोत.
आज दिनांक पंधरा जुलै रोजी माननीय नामदार श्रीमान महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेजी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सर्वप्रथम शुभेच्छा देतो व त्यांच्या वाढदिवसानिमित्त शेनकुट टाकळगाव ग्रामपंचायतचे कर्तव्यदक्ष सरपंच माधवभाऊ नागरगोजे व उपसरपंच अं, संग्रामभाऊ नरवटे व त्यांच्या मित्रमंडळीतर्फे सुखमनी वृद्धाश्रम येथे फळवाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व वृद्धांना फळवाटप करून त्यांचेही आशीर्वाद धनंजय मु- धनंजय भाऊ मुंडे यांना लाभावे व त्यांच्याही शुभेच्छा अ, धनंजय भाऊ यांना लाभाव्या यासाठी फळवाटपाचा कर- कार्यक्रम आयोजित केलेला आहे. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो.
ओके. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त आम्ही बॅनरबाजी न करता साहेबाच्या आदेशानुसार की काहीतरी समाजोपयोगी कार्य करा म्हणून आम्ही आमच्या येथील सुखमनी वृद्धाश्रम या ठिकाणी फळ वाटप वाटपाचा कार्यक्रम सर्व मित्रमंडळीच्या वतीनं व सेनकुड टाकळगाव ग्रामपंचायत यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
या माननीय मुंडे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आज आपण सर्वांनी या ठिकाणी ज्यांचा कोणी वाली नाही असे मुंडे साहेबाचे वारसदार असलेले पंकजा मुंडे व धनंजय मुंडे यांचीच लोकभावना घेऊन आम्ही सुद्धा छोटंसं समाजकार्य म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त फळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवसानिमित्त संपन्न झाला.